नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आमचे जातेगाव बुद्रुक येथील दिनांक 22 एप्रिल रोजी रात्री 10 ते सकाळी 6च्या दरम्यान घराची कुलूप तोडून आपल्या घरात झोपलेल्या एका 76 वर्षीय महिलेचा अज्ञात चोरट्यांनी डोक्यावर घाव घालून खून केला आणि 60,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या 10 ग्रॅम वजनाच्या कानातील कुड्या व वेल तसेच 60,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत व रोख रक्कम 3,000 माझे व माझी मयत सासू कृष्णाबाई हिचे 1,30,000 रुपये घेऊन अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला असल्याची फिर्याद मयत कृष्णाबाईची सून नंदा अमर इंगवले यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. नंदा अमर इंगवले यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 445/2024 भादवी कलम 392, 302 अनुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास शिक्रापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पवार अधिक तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.